नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे देय पेन्शनसह इतर आर्थिक थकबाकी तातडीने अदा करण्याचे सरकारचे निर्देश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन तसेच इतर आर्थिक लाभ हे तातडीने वितरित करण्याचे निर्देश अखेर देण्यात आलेले आहेत. सदर विभागातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैठकीचेही आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा करून त्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढत सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सरकार सकारात्मक असल्याचे सांगण्यात येत आहे. याशिवाय वेतन आयोगाच्या अंमलबजावणी संदर्भातील समस्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचेही आश्वासन देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वय वर्ष ऐंशी व नव्वद वर्षापेक्षा अधिक असणारे निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना देय असणारी रक्कम देणे आवश्यक असून सदर बाबीवर आता लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासनसुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. या बैठकीमुळे आता सदर विभागातील निवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न आता लवकरच सोडविले जाणार आहे.